बिग बॉस मराठीच्या घरात आज निकी आणि आर्यामध्ये चर्चा रंगताना दिसल्या. आर्या निकीला समजावताना दिसली, जर नॉमिनेशन प्रक्रिया सुरू झाली तर तू फक्त अरबाजचा विचार करू नको, आम्हीसुद्धा तुझे फ्रेंड आहोत, तर आमचा पण विचार कर. तुमच्यात काही चालू असेल तर ते गेममध्ये आणू नको. तेव्हा निकी आर्याला समजावते आणि सांगते, आमच्यात असं काहीच नाही आहे. आम्हाला भेटून अवघे 2 दिवस झालेत, त्यामुळे आमच्यात प्रेम वगैरे काही नाही. आम्हाला एकमेकांची कंपनी आवडते, एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडतं. तू जसा विचार करतेस तसं काहीच नाही. तेव्हा निकी आर्याला बोलते की जर वेळ आली तर मी तुझ्या साईडने सुद्धा स्टँड घेईल. त्यानंतर आर्या आणि अभिजितमध्ये जुना वाद उकरून निघतो. बिग बॉस माझा नवरा आहे हे आर्या बोलत असते तेव्हा अभिजित बोलतो, आम्ही नवरे आहोत, आम्हाला माहीत आहे. आभासी राहू नकोस, प्रॅक्टिकल विचार कर. तेव्हा पुन्हा अभिजित आणि आर्यामध्ये भांडण होत असताना निकी तिकडे येते आणि तिला सांगते, अभिजित सांगतोय ते बरोबर आहे, तू चाइल्डिश आहेस. निकीने आर्याला चाइल्डिश बोलल्यामुळे तिला राग येतो. तेवढ्यात तिथे जान्हवी येते आणि विचारते काय झालंय. तेव्हा निकी जान्हवीला विचारते, तुला मी चाइल्डिश वाटते की आर्या? तेव्हा जान्हवी बोलते, आर्या चाइल्डिश वाटते. तेव्हा अभिजित आणि निकी तिकडून निघून जातात आणि आर्या आणि जान्हवीमध्ये वाद होतात आणि आर्या रडू लागते. बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.